तब्बल नऊ गंभीर गुन्ह्यातील तडीपार आरोपीला खंडणी विरोधी पथकाने केली अटक. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक नाशिक शहर आणि नाशिक पोलीस आयुक्तालयात गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी खंडणी विरोधी पथकाची स्थापना करून कारवाई करण्याचे आदेशित केले आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगेंद्र सिंग राजपूत यांच्या नेतृत्वाखाली अधिकारी जोमाने कामाला लागलेत. तसेच खंडणी विरोधी पथकातील अधिकारी अंमलदार गुन्हेगारांचा शोध घेत असताना पथकातील पोलीस अंमलदार भगवान जाधव यांना सराईत आरोपी संदेश उर्फ काळ्या पगारे हा मेळा बसस्टँड नाशिक या ठिकाणी येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्या अनुषंगाने पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजता मेळा बस स्टँड नाशिक या ठिकाणी सापळा लावून आरोपी संदेश उर्फ काळ्या सुधाकर पगारे, वय सत्तावीस वर्ष, धंदा हमाली, राहणार राहुलवाडी, पंचवटी पेठ रोड, नाशिक यास ताब्यात घेतले. आरोपीची पडताळणी केली असता त्याच्यावर पंचवटी पोलीस स्टेशन येथे आठ व मुलुंड मुंबई येथे एक असे नऊ गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. अधिक माहिती घेतली असता त्याला नाशिक शहर व ग्रामीण जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता हद्दपार केले असल्याचे दिसून आले. काळ्या पगारे हा हद्दपार कालावधीत विनापरवानगी नाशिक शहरात मिळून आल्याने त्यास पंचवटी पोलीस ठाण्याने ताब्यात देऊन त्याच्यावर महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे बेचाळीस प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप मिटके गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगेंद्र सिंग राजपूत, दिलीप सगळे, दिलीप भोई, मंगला जगताप, योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, रवींद्र दिघे, पोलीस अंमलदार भगवान जाधव यांनी केलेली आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.